हाय फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? मस्त ना? तर आज महाशिवरात्री आहे, तर माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज माझे सगळे कामं वगैरे आवरले. ते ते सोसायटीमध्ये आमच्या एक महादेवाचं मंदिर आहे, तर आम्ही तिथे जाऊ पाया पडायला. शक्यतो बाहेर जाणं होणार नाही आहे, कारण यांना सुट्टी नाही आहे, मग त्यामुळे जाणं होणार नाही बाहेर. मग थोड्या वेळाने जाऊ आम्ही मंदिरामध्ये बाळांना घेऊन. आता सध्या नाश्त्यासाठी मी खिचडी बनवले, दुपारसाठी बघू काहीतरी वेगळं बनवेल. आणि महाशिवरात्री म्हटले की लहानपणीची आठवण येते. लहानपणी कसं आईवडिलांसोबत जायचं मंदिरामध्ये, पाया वगैरे पडायचं, मग ते फिरणं, यात्रेमध्ये फिरणं, काही काही वस्तू घेणं, त्यासाठी हट्ट करणं, अगदी भारी असायचे ते दिवस. आणि आत्ता पण आपली मुलं करतील आपल्यासोबत ह्या सगळ्या गोष्टी, पण छान वाटायचं त्यावेळेस. आत्ता त्या गोष्टी त्या दिवसांची आठवण येते. बघू जर बाहेर जाणं झालंच तर जाऊ, नाहीतर मग इथं सोसायटीमध्ये पाया वगैरे पडून घेऊ मंदिरात. आणि आता थोड्या वेळाने मी आवरते आणि आता सध्या नाश्ता करायचा आहे. नाश्ता वगैरे झाला की आवरेल, मग आवरून झालं की मग मंदिरात जाताना तुमच्यासोबत बोलेलच. मग मंदिरात जाण्यासाठी ही व्हाईट चंद्रकोर साडी घातली, अंबाडा वगैरे घालून घेतला आणि माझ्याकडे रेडीमेड गजरा होता, मग सध्या तो ताजा तर काही भेटला नाही, मग त्यामुळे हा रेडीमेड गजरा वगैरे लावून घेतला. आणि अगदी असा सिम्पल लुक केला होता. व्हाईट कलरच्या बांगड्या वगैरे होत्या घरातच, मग त्या पण घातल्या. आणि त्यात पिंक कलरची साडीची बॉर्डर होती, त्यामुळे ते पिंक कलरचे कडे मागे पुढे घातले आणि असा सिम्पल असा लुक केला होता. कसा वाटला माझा लुक मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता चाललोय आम्ही मंदिरात. इकडे आई आहेत बाळाला घेऊन आणि इकडे शौर्य आहे. आम्ही मंदिरात जातो आणि बोलतो. आणि हे आमच्या सोसायटीमध्ये मंदिर आहे. तर इथे छान आता शिवरात्रीमुळे मस्तपैकी डेकोरेशन केलं होतं, मांडव वगैरे घातला होता.
माझी अवचित हलाहल उठले, तेव्हा आसुरपणे प्राशन केले चारी, रघुकुल तिलक रामदासा अंतरी.
इकडे शर्विल आहे ना पाया पडत होता देवाच्या, त्याला पाया पडायला वगैरे लावलं. इकडे जसं पाया वगैरे पडून झालं आणि मग इकडे आतमध्ये साईबाबांची मूर्ती आहे आणि गणपतीची मूर्ती आहे, तर मग तिकडे पाया वगैरे पडून घेतलं. पाया वगैरे पडून झाल्यानंतर थोडेफार फोटोज घेतले आणि मग घरी गेलो. घरी घेऊन जाऊन फराळ वगैरे झाला, थोडा आराम करून झाला आणि मग शौर्य आणि शर्विलचं चाललं होतं की खाली जायचं. मग त्यांना घेऊन आई आणि मी इकडे खाली गार्डनला आलो झोका खेळायसाठी. थोड्या वेळाने मग घरी गेलो, चहासोबत राजगिऱ्याची चिक्की वगैरे असं सगळं खाल्लं आणि इकडे मग मी संध्याकाळची तयारी करायला घेतली. तर तोपर्यंत शर्विल आला आणि त्याचं असं होतं की मला वरती बसून घे आणि तू स्वयंपाक कर म्हणून. तर मग त्याला वरती घेतलाय. आता संध्याकाळच्या जेवणाची तयारी करत होते, कारण संध्याकाळी मी आणि दादा उपवास सोडणार होतो. आई तर सोडणार नव्हते उपवास, पण मग आमच्यासाठी तर जेवण बनवायचं होतं. मग त्यासाठी इकडे मी ना कोबी चिरून घेत होते. एकीकडे वरण लावलं होतं, डाळ लावली होती शिजायला. मग वरण आणि कोबीची भाजी, भाकरी आणि भात असं सगळं जेवण बनवलं होतं मी. तर आता इकडे ना भाजी वगैरे फोडणीला देत होते. तर आणि माझ्या माहेरी कसं होतं की मम्मी उपवास पकडायची पण ती दुसऱ्या दिवशी सोडायची. पण आता कसं मला बेबीला फिडिंग करावं लागतं, त्यामुळं मग नाही होत तेवढं दुसऱ्या दिवशीपर्यंत उपवास पकडणं. म्हणून मग मी पण संध्याकाळीच उपवास सोडून घेतला. आईंनी मात्र त्यांचा उपवास दुसऱ्या दिवशी सोडणार होत्या त्या, त्यामुळे मग त्यांच्यासाठी पण थोडंसं उपवासाचा बटाटा वगैरे बनवून घेतला आणि आता इकडे भाकरी करून घेते. तोपर्यंत शर्विलची चाललेली मस्ती, त्याच्या पप्पांनी यात्रेतून येता येता त्यांना वाटेत असे दुकानं लागलेले होते ना, मग त्यांनी ते त्यांना खेळायसाठी गाडी आणली. त्याला लाईट लागत होती तर तो सारखा माझ्याकडे यायचा आणि ती लाईट ऑन वगैरे करून घेत होता. तर त्याचं असं खेळणं वगैरे चालू होतं. आणि जेवण वगैरे करून झालं, सगळं क्लीन वगैरे करून घेतलं आणि मग उद्याच्या डब्याची तयारी करत होते. त्यासाठी मग त्यांना डब्याला पुलाव बनवून द्यायचा होता. आमचं बऱ्याच दिवसापासून चाललं होतं की मला पुलाव दे म्हणून, तर मग गुरुवारचा दिवस पण होता, मग म्हटलं आमच्यासाठी पण एक्स्ट्राचा करून ठेवलं, भाऊंसाठी आणि माझ्यासाठी. तर आणि शक्यतो मग काय केलं की सगळ्या भाज्या वगैरे संध्याकाळीच कटिंग करून घेतल्या, म्हणजे सकाळचं कसं उठलं की बरं पडतं, पटकन भाजी वगैरे बनवायला होते. इकडं तुम्ही पण असंच करता का? मी पण मी तर असंच करते. आणि इकडे मटर वगैरे पण सोलून घेतला. आणि तुम्ही पण असंच जर करत असाल तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
आणि इकडे माझं काम चालू होतं, तर तोपर्यंतच आहे ना शौर्य आणि शर्विलची खूप मस्ती चालली होती, म्हणून मग मी बेडरूममध्ये गेले. तर इकडे बघा त्यांची कशी मस्ती चालू आहे.
काय झालं बाळाला?
काय काय हवंय, काय हवंय, काय हवंय दादाला माझ्या? ओ काय हवंय तुला,
शकू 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 शकू
काय हवंय?
शकू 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 शकू. हाय हाय म्हणा, हाय म्हणा, हाय. हे हाय कर मम्माला, हाय कर.
हाय कर, हाय कर बच्चू. मस्ती आली शौर्याला. काय करतोय? काय वाटला आजचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye करा, बाय.